नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 16 ऑक्टोबर 2024 आणि वार आहे शनिवार. आणि आपण आत्ता आहोत एअरपोर्टच्या इथे. सकाळी आपण 11 वाजल्यापासून rapido, uber, ola हे सगळ्या ॲप चालू करून ठेवल्या होत्या घरूनच. थोडासा घरून आज लेट झाला. आज लेट म्हणण्यापेक्षा लेट केला आपण मुद्दाम. आज 11ला आपण चालू करून ठेवलं. त्यानंतर आपल्याला 2 तास लागले ट्रिप पडायला. तशा वाजत होत्या थोड्या छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या ट्रिप वाजत होत्या, पण मी काही ॲक्सेप्ट केले नाही. रेट खूप कमी होता, 10 रुपये 11 रुपयाच्या हिशोबाने रेट देत होता उबर. त्यामुळं आपण एकही ट्रिप ती घेतली नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला रॅपिडोवरती एक चांगली वाटली ट्रिप म्हणून ती एक्सेप्ट केली आपल्याला. ते ट्रिप होती मदरसन कंपनीपासून, मदरसन कंपनी ते निगडी, म्हणजेच आंबेठाण ते निगडी. तर ते 18 किलोमीटर अंतर होते. 18 किलोमीटरचे आपल्याला दिले होते रॅपिडोनी 282 रुपये. तर रॅपिडोचा रेट एक एक नंबर आहे. आणि आत्तापर्यंत आपल्या 3 ट्रिप कंप्लीट झाल्यात. 18 किलोमीटरचे आपल्याला 282 रुपये दिलेत. लगेच तिथून एक 1.5 किलोमीटर पिकअप होता, जी दुसरी ट्रिप पडली आपल्याला. तर ती पडली होती निगडी ते SB रोडची, JW Marriott हॉटेलच्या तिथे. तर आपण तिथं त्या कस्टमरला सोडलं आणि त्यांच्याकडून कलेक्शन केले आपण, रॅपिडोकडूनच केले ते पण. म्हणजे 3 ट्रिप रॅपिडोवरच कंप्लीट झाल्या. तर त्या ट्रिपचे आपल्याला 271 रुपये दिले होते कस्टमरनी. आणि त्याच्यानंतर आपल्याला जी ट्रिप पडली SB रोडच्या तिथूनच, म्हणजे तिथून बी 800 मीटर पिकअप होता. आणि पिकअप केल्यानंतर आपल्याला समजलं की ती एअरपोर्टची ट्रिप आहे म्हणून. मी काय तेवढं बघितलं नव्हतं एअरपोर्टची ट्रिप आहे का कुठली आहे. चांगली दिसली ट्रिप आणि ॲक्सेप्ट केली पटकन. रॅपिडोवरती कसं ऑप्शन नाही आहे ते आपल्याला स्पेशल ट्रिप पडाल, कोणी घेऊ शकतात पटकन. त्यामुळं ती पटकन ॲक्सेप्ट केली आपण आणि कस्टमरला जस्ट ड्रॉप करून आपण इथं थांबलो होतो एअरपोर्टच्या बाहेर. आणि मेन म्हणजे रॅपिडोचा रेट एकदम भारी आहे. आत्ता बघा मला 12 किलोमीटरचे 220 रुपये दिलेत. दुसऱ्या कुठल्याही ॲपवर दिले नसते आपल्याला 220 रुपये. त्यामुळं रॅपिडो आपल्यासाठी एक नंबर आहे. ठीक आहे. आणि पहिल्या ट्रिपचा जे किस्सा सांगायचा होता मला, तर ते मॅडम जे होत्या गाडीमध्ये बसलेल्या, ते म्हणे तुम्ही ॲडजस्ट करून घेत नाही आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की तळवड्याच्या तिथून राईटला घ्यायचं होतं आपल्याला, राईटला घेऊन निगडीमध्ये यायचं होतं सरळ. तर ते मॅडम म्हणत होते सरळ घ्या टिळक चौकातून, तिथं ड्रॉप करून आपल्याला इकडं जायचं आहे. म्हणलं मॅडम लोकेशन मॅपवर असं दाखवतं रॅपिडोच्या, आपण असंच जाणार. <clears throat> ते म्हणलं नाही तुम्ही समजूनच घेत नाही, आम्ही समजून घेत नाही का, तुम्ही तुमचा वेट करावा लागतो किती किती वेळ. म्हणलं त्यांना मी कंपनी माझ्या घरची नाही आहे, दुसऱ्याचं मला नका सांगू. त्यांना मी म्हणलं जे मॅप आहे त्याच्यानुसार आपण जाऊ. ते म्हणलं एडिट करा, मग त्यांना एडिट करायला जमत नव्हतं. <clears throat> त्यांना सांगलं ॲपमध्येच असतं एडिटचं ऑप्शन, ते पण करू शकतात, पण रॅपिडोला आहे की नाही हे पण मला माहीत नव्हतं आणि त्यांना पण माहीत नव्हतं. त्यांनी पण फर्स्ट टाईम बुकिंग केली वाटतं त्यामुळं. <clears throat> आणि मी मेन म्हणजे असं आहे की त्यांना वाटतं हे आमची कंपनी आहे, आमची कंपनी नाही आहे, ती दुसऱ्याची कंपनी आहे, हे समजून घ्यावं कस्टमरने. जे ओला उबर रॅपिडो का कुठलीही ॲप वापरतील हे समजून घ्यावं कस्टमरने की आधी हे ड्रायव्हरच्या कंपन्या नाही आहेत या, तर त्यांचे ओनर वेगळे आहेत. <laughs> जसं की आमचीच कंपनी आहे, तुम्ही लेट येता आम्ही ॲडजस्ट करत नाही का? अरे ॲडजस्ट करता बाबा, पण आम्ही पण ॲडजस्ट करतो ना, तुमच्यासाठी येऊन थांबतो ना 5 मिनटं 10 मिनटं खाली. तुम्ही बिल्डिंगहून उतरणार खाली, तिथून मग गाडीपर्यंत येणार, मग गाडीत बसणार, 5-10 मिनटं आमच्या असेच जातील ना. तुमचं तर काय, तुमचं काय जात नाही, फक्त आमचा जातो ते वेळ. आम्हाला वेळ महत्त्वाचा आहे तुमच्यापेक्षा. तुमचा असं बाबा तुमच्यासाठी महत्त्वाचा, पण आमच्यासाठी पण तेवढाच महत्त्वाचा आहे ना. आमचा वेळ 5-10 5-10 मिनटं प्रत्येक ट्रिपला आमचा वेळ जातो, ते कोण भरती करून देणार आहे आमचा? मग तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं, आम्ही ॲडजस्ट करू. पण तुम्ही म्हणसाल 10 किलोमीटर लाँग जाऊन येऊ आपण ॲडजस्ट करू, असं नाही होणार ना. मग या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायला पाहिजे. पण मी काय म्हणलं मग त्यांना, काय नाही जाऊ द्या आपण सोडू, म्हणजे तिथूनच जात आहे, फक्त 1-1.5 किलोमीटरचा फरक पडत होता. त्यामुळं मग मी जाऊ द्या म्हणलं, आता वाद घालत काय बसण्यात नाही फायदा नाही आहे. त्यामुळं मग घेतली मी निगडीकडून गाडी आणि त्यांना टिळक चौकातून सोडून आपण तसंच सरळ पुढे गेलो आणि कस्टमरला ड्रॉप केलं. पण अशा गोष्टी होत राहतात. <clears throat> पण कस्टमरने पण समजून घ्यायला पाहिजे ना, बाबा मला एक्स्ट्रा पैसे देईल काय ॲप? हां, आता रॅपिडोने ते मला 10 रुपये दिलेत एक्स्ट्रा, चांगली गोष्ट आहे. आपण रूट चेंज केला त्यांच्या कस्टमरच्या म्हणण्यानुसार बाबा. पण दुसरे ॲप देत नाहीत ना, त्यांचं काय करणार आहे? आमच्यासाठी ते 1 किलोमीटर म्हणजे रुपये 12 रुपये पडतं, मग ते कोण देणार पैसे आमचे? आधीच 1-1.5 किलोमीटर आम्ही तुम्हाला पिकअप करायला येतो, म्हणजे त्या 1-1.5 किलोमीटरचे पैसे कोण देणार? तुम्ही देणार आहे का? ते आमचे जाणार आहेत ना, आमचा वेळ जाणार आहे त्याच्यामध्ये. हे पण समजून घ्या ना कस्टमरने. ठीक आहे, जाऊ द्या, असो. बाकीचं काय 3 राईड कंप्लीट झाल्यात. एक पहिली जी केली आपण 282ची, दुसरी केली 271ची आणि तिसरी केली 220ची. आता एअरपोर्टला आहोत आपण आणि बघूया आता एअरपोर्टहून आता रॅपिडोवर पडती का नाही. एक 10 मिनटं झालं आपण येऊन, पण रॅपिडोवर काय अजून कुठलीही ट्रिप वाजली नाही. बघूया आता बाकीचे ॲप चालू करून त्या कुठल्या ॲपवर पडन.
आणि करतो कुठल्या ॲपवर पडले ते अपडेट बाकीचं नंतर. तर मित्रांनो, आत्ता जस्ट एक ट्रिप कंप्लीट केली आपण. एअरपोर्टून का ट्रिप पडत नव्हती आपल्याला, त्यामुळे थोडंसं पुढं आत येत गेलो आपण. आणि जसं विमाननगरमध्ये आलो तसं एक छोटी ट्रिप पडली आपल्याला. 6 किलोमीटरचे 133 रुपये दिलेत रॅपिडोने. परत आज रॅपिडोवर चौथी ट्रिप कंप्लीट झाली आहे. आणि आत्ता एक जस्ट ट्रिप पडली आहे रॅपिडोवरतीच, जी की इथलीच आहे खराडीची. 4 किलोमीटरचा ड्रॉप आहे, 1.5 किलोमीटर पिकअप आहे. चला तर पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूया ड्रॉप पॉईंटला. तर मित्रांनो, ते ट्रिप कंप्लीट झाली आपली. 118 रुपये दिले त्या ट्रिपचे. 4.6 मीटरचा पिकअप होता, म्हणजे ड्रॉप होता. आणि आपल्याला वेळ लागला 20 मिनटं ड्रॉप करायला आणि इथं थांबलो होतो आपण. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत बावधानमध्ये आणि आत्ता दोन ट्रिप कंप्लीट केलेत आपण, जे की खराडीतून आपल्याला ट्रिप पडली होती. ते जी छोटीशी म्हणली तुम्हाला मी, ते उबरवरती आली होती. आणि त्या ट्रिपचे आपल्याला ते 150 रुपये कलेक्शन केले, 200 रुपये कस्टमरकडून. आणि जे अंतर होतं 4.5 मीटर, म्हणजे 5.5 किलोमीटरचं ड्रॉप होतं. आणि त्याचे 200 रुपये कलेक्शन केलं होतं उबरने कस्टमरकडून. कस्टमरने दिलेत आणि आपल्याला दिलेत 150 रुपये. आणि दुसरी गोष्ट, आणि ज्या फिनिक्स मार्केट आहे तर त्या ठिकाणाहूनच आपल्याला परत पिकअप आलं आणि बावधानचं. आणि आत्ता आपण बावधानमध्ये आहोत. आणि ह्याचे आपल्याला दाखवले ते 326 रुपये आणि उबरने दिले तर फक्त आपल्याला 257 रुपये. तर आता उबरचं पण सिस्टम एकदम बेकार झालं आहे. मला दाखवले 326 रुपये आणि दिले ते 257 रुपये. तशी मी कंप्लेंट टाकली तिथं फेअर इश्यूमध्ये. बघूयात कॅल्क्युलेट करून, रिकॅल्क्युलेट करून आपल्याला देतात काय. आणि नेक्स्ट आता ट्रिप पडली आपल्याला फर्ग्युसन कॉलेजची. 10 किलोमीटर अंतरचे आपल्याला दाखवले 210 रुपये. बघूयात लास्टला फेअर किती देते आणि करतो अपडेट. तर मित्रांनो, आपण आत्ता आहोत हिंजवडीच्या इथे आणि आत्ता आपण कस्टमरला जस्ट ड्रॉप केले. आपल्याला एक ट्रिप पडली होती बावधान ते हिंजवडी आणि त्या ट्रिपचे आपल्याला 179 रुपये दिलेत रॅपिडोने. आणि अंतर जे होतं 12 किलोमीटर अंतर होतं. आणि जस्ट कस्टमरला ड्रॉप करून आपण पेट्रोल पंपाच्या बाजूलाच जस्ट थांबलो आपला. आणि आता तिन्ही बी ॲप चालू करून ठेवलेत, कुठल्या ॲपला कुठे ट्रिप पडले करतो अपडेट. आणि आत्ता मी उबरवरती रॅपिडो उबरवरती गोटू टाकून ठेवले. उबरचा रेट खूप कमी आहे. ठीक आहे, काय तेवढं विशेष नाही आजचा दिवस असं मला वाटते. आणि आत्तापर्यंतचं जे काम झालं आहे आपलं, 1200चा रॅपिडो झाला आहे आणि 400चा उबर झाला आहे. दुपारी 1ला निघालो होतो घरातून आपण. ठीक आहे, आत्ता वाजलेत बघा संध्याकाळचे 8 वाजून 32 मिनटं झालेत, म्हणजे 8:30 वाजलेत. ठीक आहे, तर आपण बघूयात नेक्स्ट ट्रिप कुठली पडते आपल्याला. तर मित्रांनो, आपल्याला शेवटची ट्रिप आपल्याला पडली हिंजवडीतून दिघीची. 16 किलोमीटरचे आपल्याला 217 रुपये दिले उबरनं. ठीक आहे, चांगलं दिले, चांगलं बऱ्यापैकी फेर दिला आहे आणि आपण गोटू टाकून ठेवलं होतं, त्यामुळं आपल्याला इकडची ट्रिप पडली होती. आणि दिघीमध्ये सोडल्यानंतर आपण तिथंच थांबलो होतो, एक 15-20 मिनटं थांबलो असेल तिथं आपण. त्यानंतर आपण घराकडे आपण सरळ निघालो तिथून. तर आत्ता वाजलेत बघा 10 वाजून 42 मिनटं झालेले आहेत आणि आत्ता आपण आहोत घरी. आणि येते वेळेस आपण चाकणमध्ये नाणेकर CNG पंपावर 688चा CNG टाकला आहे. आणि जे आजचं आपलं काम झालेलं आहे, रॅपिडोवरती 1200 आणि उबरवरती 600, म्हणजे टोटल जे काम झालं आहे आज 1800 रुपयाचं झालं आहे. आपण आज दुपारनंतर कामाला लागलो होतो आणि व्यवस्थित ट्रिप पण पडत नव्हत्या, त्यामुळं आज थोडंसं काम डाऊन आहे. ठीक आहे, मग आज 1800चं काम झालेलं आहे, त्यामध्ये आपण 688चा म्हणजे 700 रुपयाचा CNG टाकला आहे गाडीमध्ये. काल पण टार्गेट तेवढं काय आपलं कंप्लीट झालं नाही आहे आणि आज तर पूर्णच एकदम उलट उलट सुलट झालेलं आहे. उद्या सकाळी किंवा उद्या आपण प्रयत्न करूयात आजचं टार्गेट आणि उद्याचं टार्गेट पण दोन्ही एकत्र कंप्लीट करावं आणि उद्याचा दिवस तरी चांगला जावा यासाठी प्रयत्न करूयात. ठीक आहे, तर चला, एखादा दिवस जास्त होईल, एखादा दिवस कमी होईल, आपण कंटिन्युटी ठेवली पाहिजे कामामध्ये आणि प्रयत्न चालू ठेवले पाहिजेत. त्यामुळे मग आता उद्याच्या आशेवर आपण या ब्लॉगला इथेच एंड करूयात आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.